गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरातील विसंगत असलेला पाणीपुरवठा हा सुरळीत करून प्रत्येक घरात पाणी पोहोचवत महिलांवरील पाणी भरण्याचा भार कमी करून त्यांना सुखावणार असल्याचं आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी सांगितलंय. त्यासाठी त्यांनी MIDC कडून येणाऱ्या पाणीपुरवठा ते घराघरात पोहोचणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या प्रमाणाचं ऑडिट करत असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. मागील महिनाभरात उन्हाळा सुरू झाल्यापासून प्रत्येक प्रभागातून पाणी टंचाईच्या तक्रारी पालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांना प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारी करणाऱ्यांमध्ये महिला या मोठ्या प्रमाणात आहेत. काही नगरसेवकांनी उपोषण लावून पालिका प्रशासनाचे या पाणी टंचाईकडे लक्ष वेधलं. ही बाब लक्षात घेत मनीषा आव्हाळे यांनी नव्याने पदभार स्वीकारलेले उपायुक्त अनंत जवादवार, कार्यकारी अभियंता अशोक घुले, उपअभियंता दीपक ढोले, परमेश्वर बुडगे यांच्याबरोबर क्षेत्रीय पाहणी दौरा केला. यावेळी आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी पाणीपुरवठा विभागाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना जलवाहिनीवरील पाणी गळत्या काढणे, दैनंदिन देखभाल दुरुस्तीबाबत कारवाई करणे, सर्वेक्षण करून अनधिकृत नळ जोडणी धारकांवर कडक कारवाई करणे, पाणी वितरणचे वेळापत्रक बनवणे, नागरिकांना सुरळीत व समान पाणीपुरवठा होईल याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले.
मॅडम, काल तुम्ही व्हिजिट केलेलं आहे आणि त्या व्हिजिटमध्ये वॉटर सप्लायच्या विषयांवरती भरपूर काही पॉईंट्स तुम्हाला दिसले. तुम्ही कशा प्रकारे हा जो समर क्राय तो संपवण्यासाठी प्रयत्न करणार?
वारंवार माझ्याकडे तक्रारी येत राहतात की पाणी पोचलेलं नाही आहे, पाण्याची तुटवडा आहे. आणि जेव्हा आपण काटेकोरपणे जेव्हा अभ्यास केलेला आहे तर तुटवडा आपल्याकडे पाण्याचा कुठेही नाही आहे. आपण जास्त पाणी उचलत आहोत, त्याचं खूप भरमसाठ आपण बिलही देत आहोत आणि तरीही खूप अशी खंत आहे की जर लोकांकडे पाणी पोहोचत नसेल तर मला ॲक्च्युली वस्तुस्थिती जाणून घ्यायची होती, कारण की ऑफिसमध्ये बसून आपल्याला ते जाणून घेणं शक्य नाही आहे. वारंवार पद्धतीने मी ते व्हिजिटही केलेलं आहे, पण मात्र काल मी बारवी स्टेशन जिथून आपण पाणी उचलतो, कोणत्या प्रेशरने उचलतो, मग ते आपल्या संपमध्ये जातं, मग आपण ESRकडून आपण वेगवेगळ्या प्रभागाला ते देतो पॅनलमध्ये. तर टायमिंग चेक केले, सगळं चेक केलं. आता त्या अनुषंगानं जी गोष्ट मला आढळून आलेली आहे तर ते आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की एका घराला जर पाणी मिळत नसेल तर तिथे खूप जास्त हे आहे की एका घराला खूप जास्त पाणी मिळालेलं आहे. म्हणजे सो बेसिकली पाणी कोणाचं तरी वाट्याचं आपण घेतोय हे आपण आधी समजून घेतलं पाहिजेत. आणि जोपर्यंत आपण हे उल्हासनगरवासी हे समजून घेणार नाही तोपर्यंत एकजूटपणे आपण त्याच्यावरती काम करू शकणार आहे. तर त्यामुळे पुढची ही आपली जी आपली उन्हाळी मोहीम जी पाण्याच्यासाठी असणार आहे ती सगळ्यांना समान जल ह्या अनुषंगाने असणार आहे. आता ते तुम्ही ठरवायचं आहे त्याला किती सक्सेसफुल करायचं आहे. Because काय होतं ना, सगळे कंप्लेंट्स करायला येतात, मात्र आपली चूक काय हे कोणाला कळत नाही. आता इलिगल कनेक्शन्स वन थिंग, ठीक आहे, म्हणजे कुठून घेतलेत काय घेतलेत तर तो वेगळा विषय. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप हाय कपॅसिटीचे पंप्स जे आपण लावतो ते आहे, मल्टिपल कनेक्शन्स इन बिल्डिंग्स, हे सगळे विषय खूप खोल आहेत. आणि हे वरवरचे जरी खूप असे कमी वाटणारे असतील तरी ते कुठून तरी दुसऱ्याचं पाणी आपण दुसऱ्याच्या वाट्याचं पाणी आपण घेतो हे मात्र आपण अधोरेखित केलं पाहिजेत. आणि मग टेल एंडला ते पाणी न पोचणं आणि मग आपण म्हणतो की प्रेशर नाही आहे किंवा हे नाही आहे, तर कुठेतरी आम्ही त्याचा खूप सविस्तर सर्वे करणार आहोत, आम्ही त्याची खूप सविस्तर पॉलिसी आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला, प्रत्येक घराला आणि प्रत्येक महिलेला, because सगळ्यांचा तिच्यावरती तो फार जास्त भर असतो पाण्याचा, पाणी भरण्याचा, टिकवण्याचा, तर तो भार आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांनी मला याच्यामध्ये साथ द्यावी हीच मी अपेक्षा ठेवते. Thank you.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.